नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा महत्त्वाचा निर्णय शाळा आणि शिक्षकांसाठी ठरणार दिलासादायी. जाणून घ्या कोणता महत्त्वाचा निर्णय शिक्षण विभागाने घेतलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही महत्त्वाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर राज्यभरातील शाळांना शाळेतील सुविधा, शिक्षक, विद्यार्थी यांची अद्ययावत माहिती युडायस प्लस प्रणालीत भरावी लागणार आहे. त्यानुसार महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने राज्यातील सर्व शाळांना माहिती नोंदवण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून युडायस प्रणाली आणि सरळ प्रणालीतील माहितींचे एकत्रीकरण करण्यात येणार असल्याने सतत माहिती भरण्यापासून शाळा शिक्षकांची सुटका होणार आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे राज्य प्रकल्प संचालक संजय यादव यांनी याबाबतचे आदेश परिपत्रकाद्वारे दिले आहे. केंद्र सरकारने शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांच्या अद्ययावत माहितीसाठी युडायस प्लस प्रणाली सुरू केली आहे. प्रणालीमध्ये भराव्या लागणाऱ्या शाळा तपशिलामध्ये मुख्याध्यापक, शाळेचा पत्ता, शाळेचा अभ्यासक्रम, पूर्व प्राथमिक वर्ग, भौतिक सुविधा, पी जी आय निर्देशांक, इंटरनेट सुविधा यांच्या माहितीचा समावेश आहे. युडायस प्रणाली आणि सरळ. मित्रांनो, युडायस प्रणाली आणि सरळ प्रणालीच्या एकत्रीकरणामुळे युडायस प्रणालीमध्ये नोंदवलेली माहिती सरळ प्रणालीमध्ये समाविष्ट केली जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या तपशिलामध्ये विद्यार्थी प्रमोशन, दुसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करणे, पुनर्प्रवेशित विद्यार्थी, ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थी याबाबतची माहिती घ्यावी लागणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणी झाली आहे. नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची आधार पडताळणी पूर्ण करावी. तसेच शहाऐंशी टक्के विद्यार्थ्यांची अपार नोंदणी शाळा स्तरावरून युडायस प्लस प्रणालीत करण्यात आली आहे. अपार नोंदणी नसलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे संमतीपत्र घेऊन त्याबाबतची कारवाई पूर्ण करावी. शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांची अचूक माहिती भरणे आवश्यक आहे. तसेच दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्र्याण्णव टक्के शिक्षकांची आधार पडताळणी झाली होती. शिक्षकांची माहिती अद्ययावत करून झाल्यावर आधार पडताळणी करताना अडचणी येत असल्यास शिक्षकांची माहिती समान असल्याची खात्री करून घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.